पडलाय, तोंड सुकले तुमची. स्टेजवरच्या सगळ्यांची नावं मी घेत नाही, फक्त एक महत्वाची गोष्ट सांगतो, सगळ्यांना ऐकायला येतो माझा आवाज? भारत माता की, माता पिता की. आपल्या आई वडिलांच्या नावाने जय म्हणूया बाळांनो, कारण सकाळी तुमच्या चेहऱ्याला पावडर लावून तुमच्या दोन्ही गालावरनं हात फिरवून बोट मोडून ज्यांनी तुम्हाला पाठवलं त्या आई वडिलांच्यासाठी एकदा माता पिता की हा, ते महत्वाचं आहे.
जय.
आणि ज्या कामाचं आता इथे आजी बसली आहे बघा, तिचं वय 80 पेक्षा जास्त असेल, तिकडे आजोबा आहे त्यांचं वय 70 पेक्षा जास्त असेल, आणि ते मगापासून सगळं ऐकायला लागले. त्यांना फक्त आपल्या लेकराचं कौतुक बघायचंय, माझं काही ऐकायचं नाही, मला माहिती आहे. त्यामुळं मी फक्त एवढंच सांगतो, काल मेंढरं घेऊन गेलेला बिरुदेव डोने, त्याला दुपारी कळलं परवा दिवशी की आपण 551ला आलो UPSC ला, आणि तो साहेब झाला आणि सगळीकडे गाणं लागलं. इथं स्टेजवर एक साहेब आहे, तुम्हाला माहित नाही आणि इथं बसल्यांना माहित नाही आणि तासगावातल्या कुणालाच माहित नाही. मी आज पहिल्यांदा सांगतो, 2021च्या MPSC परीक्षेत राज्यात चौथा आलेले सुधाकर लेंडवे साहेब. हा, आणि तुमचं नशीब एवढं भारी आहे, तुमच्या पोरांना आशीर्वाद द्यायला त्यांचा हात लागलाय आज. हे लक्षात ठेवा की मार्गदर्शन करायला लेंडवे साहेब आहेत, मी असणार नाही, सर असणार नाही. ते हे माहीतच नाही, तासगावकरांना पण माहित नाही. आणि बऱ्याच ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शन सर जातात. एक गाणं लागतं सर की गुरं ओढणारा पोरगा माझा साहेब झाला, तहसीलीतला साहेब झाला. हे गाणं लिहिलंय प्रकाश जाधव सरांनी, एका शिक्षकांनी, गायलं मनीषा शिंदेनी. तुमच्या वेळेला पण लागलं असेल, काल बिरुदेव डोनेला पण लागलं होतं. आणि इथं बसलेला प्रत्येक पोरगा आहे ना, इथं बसलेली प्रत्येक पोरगी आहे ना मराठी शाळेतली, मी आज सांगतो doctor Vijay Jadhav sir, Shrikant Pawar sir, Ansar Shaikh sir, या प्रत्येक पोराच्या आणि पोरीचं हे गाणं इथले आईबाप ऐकणार आहे. ऐकणार आहे का नाही ऐकणार?
वा, क्या बात है.
आमच्या स्वप्नील सराचं आणि आमच्या शाळेतल्या सगळ्या सगळ्या शिक्षकांना मी मनापासून आभार मानतो की गुणवत्ता शोध परीक्षा तुम्ही चालू केली. साहेब, ह्यो पहिला प्रयोग आहे नगरपालिकेतला, पण त्या पोरांना भरायला फी नाही बाहेरच्या परीक्षांना. पण मी आज सांगतो, जेवढ्या विद्यार्थ्यांची तुम्ही कसली पण परीक्षा घ्या, जेवढ्या विद्यार्थ्यांची फी भरायची असेल मला सांगा. डॉक्टर विजय जाधव सर आहेत, पिसाळ साहेब आहे आणि तासगावातली हजारो मंडळी तुमच्या समोर हे लेंडवे साहेब गोळा करतील. ज्यांची ज्यांची कसली पण स्कॉलरशिपची परीक्षा असू दे, स्पर्धा परीक्षा असू दे, कसली पण फी भरायला माणसं आपण गोळा करू, पहिली फी माझ्याकडनं घ्या. पण या गर्दीतला आज साहेब ही पोरं आहेत ना, सकाळी ज्यावेळेला यांच्या दारात स्कूल बस जाते, महाराष्ट्रातली एकमेव नगरपालिका आहे की ह्या गरीब लेकरांच्या दारात स्कूल बस जाते. आयटीत पोरग शाळेत बसते त्या स्कूल बसमध्ये, त्या स्कूलमध्ये बसल्यावर ते आईला टाटा करताना त्या आईच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे ना, आणि आज इथं बसलेल्या प्रत्येक मातेच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे ना, हा तासगाव नगरपालिकेने यांना दिलाय. लक्षात घ्या. आणि म्हणून मी सांगतो, वेळ झालाय, तुमच्यामध्ये उत्साह भरणं गरजेचं आहे. म्हणून मी म्हणलं शेवटचं भाषण काहीतरी माझ्याकडे ठेवा, उत्साह भरणं गरजेचं आहे तुमच्यामध्ये. मी सांगतो. आणि माझी अजून एक विनंती आहे साहेब, की चौथीतनं पाचवीत, पाचवीतनं सहावीत जाताना आणि आठवीला जाताना सातवीतनं मला वाटतं की ह्या मुलांना जशी स्कॉलरशिप NMMS हे काहीतरी पैसे त्यांना मिळतात, स्कॉलरशिपचे पैसे मिळतात ना, माझं नाव लिस्टमध्ये पहिल्यांदा घ्या. या पोरांना मेरिट लिस्टमध्ये आलेल्यांना आपण पाचवी, सहावी, सातवी स्कॉलरशिप देऊया. शिकू दे यांना, कारण खऱ्या अर्थाने शिकायची गरज यांना आहे, खऱ्या अर्थाने शिकायची गरज यांना आहे. या आज जेवढे आलेत ना साहेब, मी सांगतो बरेच पालक येऊ शकलेले नाहीत, कुणीतरी कामाला गेले, आई कुठंतरी कामाला गेले, पोरगं इथं आहे, सकाळपासून जेवलेलं नाही, पोटात ते वळवळायला लागले, सगळं त्यांची हालचाल सुरू आहे साहेब. पण मी सांगतो या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पेरायचं काम तुम्हाला आम्हाला करायचंय. मी कुणीच नाहीये, मी निमित्त मात्र होतो. मी जर आदरणीय संजय काकांचं नाव नाही घेतलं तर मी उपराट ठरेल की शिक्षण क्षेत्रातल्या माणसानं शिक्षण सभापती व्हावं असं वाटणं सुद्धा लई मोठी गोष्ट आहे साहेब. ते कुणाला तरी वाटलं म्हणून मी शिक्षण सभापती झालो, नाहीतर माझा काही संबंध नव्हता शिक्षण क्षेत्रात. माझं माझं काम चार भिंतीच्या आत येणाऱ्या पोरांच्याकडनं पालकांनी पैसे देऊन मी त्यांना शिकवतो, ते पालक काहीतरी पैसे देतात, पण ही माझी जी लेकरं आहेत यांना शिकवणारे माझे जे शिक्षक आहेत ना, ते लाख मोलाचे आहेत. कारण त्यांच्या जीवावरती, त्या शिक्षकांच्या जीवावर. आणि म्हणून मी या सगळ्या शिक्षकांचा आभार मानतो. आभार प्रदर्शन नंतर होईलच, पण त्या शिक्षकांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. तुम्ही या लेकरांना सांभाळताय, तुम्ही प्रामाणिकपणे तुमचं काम करताय, म्हणून आज हा निकाल आलेला आहे. आणि मी परत सगळ्यांना विनंती करतो साहेब की एखादी स्कॉलरशिप आपण सुरू करू. सगळ्या शाळांमध्ये एकही शाळा मला गळती नको असं मी अभिजित वायको साहेबांना सांगितलं होतं. नंतर गणेश शिंदे साहेब आले, नंतर पृथ्वीराज पाटील साहेब आले, सगळ्यांनी शिक्षण विभागाला भरभरून दिलं. तुम्ही पण देणार आहे साहेब, कारण तुम्ही पण जे साहेब झाला ते अशाच एखाद्या गावातून येऊन झालात मला माहिती आहे, आणि तुम्ही ते नक्की या सगळ्यांच्या ऋणात राहून काम कराल हे मला माहिती आहे, आणि ते काम करायला मी तुम्हाला शुभेच्छा देतो. काय योगा आहे का बघा, स्पर्धा परीक्षेत राज्यात चौथा आलेला माणूस स्पर्धा.